नमस्कार, तुमका माहित असा, आता आम्ही इलो बिग मिश्रा पेढा मिठाईच्या दुकानात. हयसर सगळ्या प्रकारची चांगल्या क्वालिटीची दर्जेदार बिग मिश्रा पेढा मिठाई मिळता. चला दाखवतोय, माझ्या मागून या. ही बघा वेगवेगळ्या प्रकारची मिठाई, काजू कतली, जिलेबी, धारवाड पेढा, लाल पेढा, केसर पेढा, घेवर, काजू मोदक, मैदा मोदक, मोतीचूर मोदक, तूप मोतीचूर लाडू, चॉकलेट मोदक, कंदी मोदक, बकलावा, गुलाब जामून, रसगुल्ला मलाई असे वेगवेगळे मिठाईचे प्रकार. तसंच स्पेशल चिवडा सुद्धा त्यांचा असा. वाह, काय भारी लागता. असली मिठाई पुऱ्या सावंतवाडीत तुमका खंयेक नाही मिळाची. मग काय बघता, सावंतवाडीत पहिलोच बिग मिश्रा पेढा कंपनीची स्वादिष्ट आणि दर्जेदार मिठाई या दुकानात मिळता. सगळ्यांनी या दुकानात एकदा भेट द्या आणि आपल्या आवडीची वेगवेगळी मिठाई तसाच गणपती बाप्पाक नैवेद्याक लागणारे पेढे, काजू मोदक हयसून घेऊन जाया. बाप्पा तुमच्या नक्कीच खुश होतलो. चला तर आजच आमच्या दुकानात एकदा या आणि घेऊन जा. आमचो पत्तो साई एंटरप्राइजेस, बिग मिश्रा पेढा, जगन्नाथराव भोसले उद्यान समोर, रामेश्वर प्लाझा कॉम्प्लेक्स, गाळा नंबर 5, सावंतवाडी.
आणि हे चंपाकली, हे चमचा बघा, हे राजभोग, हे व्हाईट ॲपल, हे बघा रसमलाई, बघा रसमलाई आणि हे व्हाईट साडी.
वा, किती भारी असेल काजू कतली. बिग मिश्रा पेढा या दुकान नवीन उघडला सावंतवाडी. तुम्ही एकदा तरी येऊन हय येऊन जाया. पण नक्की या. खूप चांगली चांगली अशी मिठाई या, खाऊन जाया. तुमका ही मिठाई नक्कीच आवडते. इतकी चांगली आणि स्वादिष्ट अशी मिठाई. सावंतवाडीत अशी चांगलीतली चांगली मिठाई खंयच गावाची नाही. या फक्त बिग मिश्रा पेढा याच दुकानात तुमका अशी स्वादिष्ट व चांगली सुटसुटीत अशी मिठाई गावते. ठिकाण जगन्नाथ भोसले गार्डनच्या पुढे, रामेश्वरी प्लाझा, गाळा नंबर 5 येथे. एकदा या, मिठाई घ्या, नाही आवडली तर माका सांगा.